नमस्कार, मी राजू मेत्री. Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बालाजी शिक्षण समुहाचा 25वा रौप्य महोत्सव उत्साहात साजरा. हा सोहळा आधुनिक तंत्रज्ञानाशी सांगड घालत गुणतत्वावर व दर्जेदार शिक्षण देताना नीतिवान, नैतिकता जपणारा माणूस घडविण्याची जबाबदारी आता शैक्षणिक संस्थांवर आली आहे. हाच विश्वास बालाजी शिक्षण समूहाने जोपासल्याने छोट्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झाले आहे. विश्वासाच्या बळावर बालाजी समूहाने अशीच वाटचाल सुरू ठेवावी, अशी अपेक्षा राज्याचे माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी व्यक्त केली. श्री सद्गुरू पंत महाराज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बालाजी शिक्षण समूहाच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त विक्रमनगर येथील श्री बालाजी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे आयोजित समारंभात प्रमुख अतिथी म्हणून आमदार राजेश टोपे ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन करण्यात आले, तर विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गायले. यावेळी विविध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. बालाजी शिक्षण समूहाच्या कार्याचा आढावा घेताना त्यांनी संस्थापक मदन कारंडे यांच्या जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिक प्रयत्नांचा कौतुक केले. शिक्षण संस्थेतील सर्वच घटकांच्या बळावर हा टप्पा बालाजीने गाठला असून अशीच त्यांची प्रगती व्हावी, अशी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात आमदार सतेज पाटील यांनी नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारून शिक्षण व्यवस्था दर्जेदार आणि मजबूत करण्याकडे आपला कल ठेवावा. भविष्यात दर्जेदार शिक्षण देण्याचे आव्हान असणार असल्याने ते आव्हान पेलण्याची तयारी ठेवावी. बालाजी शिक्षण समूहाने केलेली प्रगती कौतुकास्पद असून येणाऱ्या 5 वर्षात विद्यार्थ्यांची संख्या 10,000 होण्याचे लक्ष्य बाळगावे, असे आवाहन केले. स्वागत करून प्रास्ताविकामध्ये बालाजी शिक्षण समूहाचे अध्यक्ष मदन कारंडे यांनी बालाजी शिक्षण समूहाच्या आजवरच्या कार्याचा आढावा घेतला. शहरातील अनेक मान्यवरांच्या पाठबळावर संस्थेची उभारणी करून यशस्वी वाटचाल सुरू असल्याचे सांगत त्यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी परमपूज्य गुरुवर्य संजय पंत बाळेकुंद्री, माजी आमदार अशोकराव जांभळे, राजू आवळे, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष V. V. Patil, R. K. Pawar, Sunil Mahajan, Badshah Bagwan, Sagar Chalke, Hindrao Shelke, Uday Lokhande, Rahul Khanjire, Shashank Bawaskar, Sanjay Kamble, Amit Gatade, Sanjay Telnade, Gangaram Jadhav, Sarjerao Ghorpade, Ananda Nemeshte, Nitin Jambhale, Udaysing Patil, Suresh Nagare, Ajit Jadhav, Sayaji Chavan, Abraham Awale, शिक्षण समूहाचे सेक्रेटरी महेश कोळीकाल, शिवाजी कारंडे, मोहन भस्मे, संदीप जाधव, दत्तात्रय म्हेत्रे यांच्यासह सर्व संचालक, पदाधिकारी, आजी माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते.